रवींद्र वायकर यांच्या उमेदवारीला भाजपाकडून विरोध होतोय। घोटाळ्याचे आरोप असलेल्या वायकरांना उमेदवारी नको, भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून नकाराचा सूर ऐकायला मिळतोय। उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यास विरोध केला जातोय। रवींद्र वायकर यांच्या उमेदवारीला भाजपाकडून विरोध होतोय। उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यास भाजपाकडून आता विरोध होतोय। घोटाळ्याचे आरोप असलेल्या वायकरांना उमेदवारी नको असं आता भाजपाकडून सांगण्यात येत आहे। भाजपा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून नकाराचा सूर। उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यास विरोध होतोय। रवींद्र वायकर यांच्या उमेदवारीला आता भाजपाकडून विरोध केला जातोय। रवींद्र वायकर यांच्यावर घोटाळ्याचे आरोप आहेत। आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत। मनोज, रवींद्र वायकर यांच्या उमेदवारीला आता भाजपाकडून विरोध होतोय, काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीचा रणधुमाळा सुरू झालेला आहे आणि अद्यापही आपण बघितलं तर महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये अद्यापही तिढा आहे आणि आपण बघितलं तर अद्यापही काही काही जागेंवरती दोघांकडून पण उमेदवारी ही देण्यात आलेली नाही आहे. पण आपण बघितलं तर उत्तर पश्चिम लोकसभेतून महाविकास आघाडीकडून उमेदवार हा देण्यात आलेला आहे आणि आपण बघितलं तर महायुतीकडून अद्यापही उमेदवार हा देण्यात आलेला नाही. त्यावर आता वाद हा सुरू आहे. पण आपण बघितलं यावरती शिवसेना ही आपला उमेदवार द्यायचा असं सांगत आहे. त्यावरती शिवसेने एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून बैठक देखील झाली आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं तर रवींद्र वायकर यांच्या नावाची चर्चा केली जाते आणि या रवींद्र वायकर यांच्या नावावरती आपण बघितलं भाजप अधिक पदाधिकारी हे नाराज असल्याची देखील माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं सूत्रांच्या माहितीनुसार ते आता वरिष्ठांकडे त्याबद्दलची तक्रार देखील करणार आहेत, कारण की आपण बघितलं रवींद्र वायकर यांच्यावरती भाजपकडून गुन्हा दाखल देखील करण्यात आलेला. घोटाळा जो रवींद्र वायकर यांनी केला होता तो घोटाळा समोर देखील भाजपकडनं आणलेला होता आणि आता रवींद्र वायकर यांचं नाव समोर येतं आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रवींद्र वायकर यांचा प्रचार करायचा आणि आपण बघितलं तर जो घोटाळा रवींद्र वायकरने केला त्याच्या बदल्यामध्ये आता प्रचार करायचा, त्यावेळी कुठेतरी आपण बघितलं तर नागरिकांचा आणि पदाधिकाऱ्यांचा अडचण निर्माण होऊ शकते आणि यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून रवींद्र वायकर यांना उमेदवारी देऊ नका.
मनोज, एकंदरीतच काय वाटतं, ही जर तक्रार वरिष्ठांकडे दिल्यानंतर त्यांची उमेदवारी ही रद्द होऊ शकते का?
नक्कीच आपण पाहिलं तर अद्यापही जे भाजपचे पदाधिकारी आहेत ते आता वरिष्ठांकडे तक्रार करणारी जी रवींद्र वायकरांची चर्चा आहे ते नको म्हणून नकारात्मक म्हणजे नकार हा पदाधिकाऱ्यांकडे देण्यात आलेला आहे आणि याकरता आता महायुतीकडून आता रवींद्र वायकरांचं नाव हे चर्चेत असल्यामुळे त्यांच्या नावाची वर्णी लागते का हे देखील तेवढंच पाहणं गरजेचं आहे, कारण की भाजप पक्षाकडूनच जो घोटाळा रवींद्र वायकर यांनी केलेला होता कोरोना काळामध्ये त्या घोटाळा समोर काढलेला आहे आणि आता रवींद्र वायकर यांच्या नावाची चर्चा आहे त्या कुठेतरी भाजपचे पदाधिकारी पूर्णपणे।
नक्कीच धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या या सविस्तर।